Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Winsdom IAS digital e learning online प्लॅटफॉर्मवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये चालू घडामोडीशी संबंधित असणारे म्हणजे 13 नोव्हेंबर 2024 मधील exam point of view important असणारे चालू घडामोडीशी संबंधित जे काही महत्त्वपूर्ण न्यूज आहेत ते सर्व न्यूज आपण आजच्या सेशनमध्ये वन बाय वन कव्हर करणार आहे. कोणते कोणते न्यूज आपण अभ्यासणार आहे मित्रांनो? टोटो नावाची एक आदिवासी जमात सध्याला चर्चेमध्ये आहे. ठीक आहे, तर तुम्ही MPSC अंतर्गत घेण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षेचं जर प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचा अनालिसिस केला असेल किंवा एक्झाम दिला असाल तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की दरवर्षी आदिवासी जमातीवरती एखादा क्वेश्चन असतोच. ठीक आहे, तर टोटो आदिवासी जमातीबद्दल आपण समजून घेणार आहे आणि त्यासोबतच भारतातील इतर आदिवासी समाजांचा देखील आपण आढावा घेणार आहे. Komal madam, good morning. Good morning everyone. त्यानंतर दुसरा न्यूज आपण बघणार आहे तो म्हणजे महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी 2024. ठीक आहे, क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून. तिसरा न्यूज आपण बघणार आहे व्यक्तिविशेष घडामोडीचा पार्ट म्हणून पंडित राम नारायण सध्याला चर्चेमध्ये आहेत. निधन वार्ता या घटकांतर्गत एखाद्या व्यक्तीचं जर निधन झाला त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात, म्हणून आपण पंडित राम नारायण यांच्याबद्दल समजून घेणार आहे. संगीत क्षेत्राशी ते संबंधित आहेत. ठीक आहे, त्यानंतर दिनविशेष घटकाचा भाग म्हणून राष्ट्रीय शिक्षण दिनाबद्दल आपण समजून घेणार आहे. कायाकल्प नावाचा शासकीय योजना सध्याला चर्चेमध्ये, केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने जर एखादा शासकीय योजना सुरू केला असेल तर त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात. आणि त्यानंतर पहिलाच एक नवीन असा अंतरिक्ष अभ्यास नावाने किंवा स्पेस एक्सरसाइज या नावाने एक अवकाश सराव भारतामध्ये आयोजित केला जात आहे. ठीक आहे, तर त्याचं नाव आहे अंतरिक्ष अभ्यास. पहिलाच असणार आहे, त्याची आवृत्ती पहिलीच असणार आहे मित्रांनो 2024 मधली. तर स्पेसशी संबंधित असणारे हा सहावा न्यूज आपण कव्हर करणार आहे. म्हणजे आजच्या सेशनमध्ये परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे एकूण जवळपास 6 ते 7 न्यूज आपण वन बाय वन कमीत कमी वेळेमध्ये डिस्कशन करणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा सेशन. लेक्चरला सुरू करण्याआधी सर्वांना विनंती आहे, लेक्चरला लाईक केलं नसेल तर लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे हेडिंगच्या स्वरूपामधून तुमच्या लक्षात आलं असेल की आजची न्यूज इम्पॉर्टन्स. ठीक आहे, तर लेक्चर एंडिंगपर्यंत पाहाल जेणेकरून तुमच्या अभ्यासामध्ये फायदा होईल. चला लेक्चरला सुरू करण्याआधी शिखर नावाचं बॅच सगळ्यांनी लक्षात घ्या मित्रांनो. कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये हे बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलं आहे. 499 रुपये फी ह्या बॅचचा असणार आहे. ठीक आहे, जो की सर्वात कमी असणार आहे महाराष्ट्रात. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे कंप्लीट प्री आणि कंप्लीट मेन्स या परीक्षेची तयारी करून घेतली जाणार आहे. कोणती परीक्षा? कंबाईन. क्लिअर आहे सगळ्यांना? चलो, या व्यतिरिक्त विन्सडम आयच्या प्लॅटफॉर्मवरती विजयस्तंभ नावाचं बॅच आहे, त्यानंतरनं राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आरंभ नावाचा बॅच आहे, ध्येय नावाचे बॅचेस आहेत. तर या वेगवेगळ्या बॅचेसचा देखील तुम्ही बेनिफिट घेऊ शकता, तुम्ही ज्या कुठल्या परीक्षेत तयारी करता त्या दृष्टिकोनातून. त्यानंतर संकल्प नावाचा बॅच लॉन्च करण्यात आलेला आहे UPSC तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. असे वेगवेगळ्या बॅचेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेच्या विविध स्पर्धा परीक्षा तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांना विन्सडम आयच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जातो मित्रांनो. ठीक आहे, त्याचाच भाग म्हणून आपण यूट्यूबच्या माध्यमातून दररोज भेटत असतो चालू घडामोडी या विषयाअंतर्गत. ठीक आहे, तर आजच्या चालू घडामोडीचं न्यूज डिस्कशन अंतर्गत पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे. टोटो आदिवासी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात राहतात किंवा पाहायला मिळतात असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक 1 ओडिशा, पर्याय क्रमांक दुसरा पश्चिम बंगाल, पर्याय क्रमांक तिसरा सिक्कीम, पर्याय क्रमांक चौथा अरुणाचल प्रदेश. तर मित्रांनो कमेंट बॉक्सच्या माध्यमातून सगळ्यांनी उत्तर द्यायचं आहे. कोणता आदिवासी जमात सध्याला चर्चेमध्ये आहे? टोटो नावाचा आदिवासी जमात सध्याला चर्चेमध्ये आहे. तो प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? त्याचं उत्तर आहे मित्रांनो पश्चिम बंगाल राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, तर समजून घेऊया कंप्लीट माहिती वन बाय वन. टोटो नावाचा जो काही आदिवासी जमात आहे तर तो जगातला सर्वात लहान आदिवासी जमातीपैकी एक आदिवासी जमात म्हणून ओळखला जातो. म्हणजे जर समजा मित्रांनो लोकसंख्येचा जर विचार केला, जेमतेम 1600 पेक्षा कमी लोकसंख्या टोटो आदिवासी जमातीची आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये हे आपल्याला पाहायला मिळते टोटो आदिवासी जमात? तर बघा पश्चिम बंगाल राज्यातील टोटोपारा नावाचे एक गाव आहे मित्रांनो. म्हणजे त्या आदिवासी जमातीच्या नावावरूनच त्या गावाला नाव देण्यात आलं आहे. गावाचं नाव आहे टोटोपारा. ठीक आहे, कोणत्या राज्यामध्ये आहे? पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे. पश्चिम बंगाल राज्य म्हणजे भारत आणि भूतान या दोघांच्या सीमेजवळ असणारा जो छोटासा गाव आहे टोटोपारा, त्या गावामध्ये ही आदिवासी जमात एकवटलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्याला चर्चेत असण्याचं कारण काय आहे, का बरं हे चर्चेमध्ये आलेत? कारण त्यांना एक स्वतःचं अस्तित्व, त्यासाठी ते लढा देत आहेत आणि पायाभूत सुविधेची त्या ठिकाणी कमतरता आहे, त्यामुळे ते त्रासले गेले आहेत. ठीक आहे, त्यामुळं टोटो आदिवासी जमात सध्याला चर्चेत आहे. ठीक आहे, तर आता थोडंसं ॲडिशनल इन्फॉर्मेशन टोटो आदिवासी जमातीबद्दल देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. तर बघा ते तिबेटी मंगोलाइड वंशिक गटांतर्गत समाविष्ट होतात, ओळखले जातात. ठीक आहे, त्यांना सर्वात धोकादायक जमातीपैकी एक मानले जाते, कारण मित्रांनो जेमतेम त्यांची लोकसंख्या भारतामध्ये 1600 पेक्षा कमी आहे. म्हणजे लक्षात आला असेल. म्हणून असुरक्षित आदिवासी गटमध्ये टोटो आदिवासी जमातीचं वर्गीकरण करण्यात आलं मित्रांनो भारतामध्ये. ठीक आहे, त्यांची जी भाषा आहे मित्रांनो, टोटो नावाची त्यांची भाषा आहे, ही भाषा चीन तिबेटी स्वरूपाची आहे आणि लिपी जर विचार केला तर बंगाली लिपीमध्ये ही भाषा आपल्याला पाहायला मिळते. ह्या आदिवासी जमातीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय माहिती आहे मित्रांनो, ही जी आदिवासी जमात आहे एक सामाजिक खूप चांगली प्रथाचं अनुकरण करतात, पाळतात. ते म्हणजे या आदिवासी जमातीमध्ये हुंडा प्रथेला विरोध आहे मित्रांनो, म्हणजे हुंडा प्रथा अमान्य करतात. ठीक आहे, या अनोख्या संस्कृतीचं पालन हे आदिवासी समुदाय कडून केला जातो. याच एकंदरीत न्यूजवरती अजून एक क्वेश्चन, ज्या प्रकारे MPSC पेपरमध्ये मग कंबाईन गट ब गट क असेल किंवा राज्यसेवा असेल, स्टेटमेंट वाईज पण क्वेश्चन विचारत असतात. तर हा क्वेश्चन तुमच्या समोर आहे, इन्फॉर्मेशन आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन लेक्चर बघणाऱ्या माझ्या भावंडांना रिक्वेस्ट आहे. ठीक आहे, चला, टोटो आदिवासी जमातीबद्दल खालील विधाने विचारात घ्या असा क्वेश्चन आहे. जेव्हा केव्हा परीक्षेमध्ये मित्रांनो असा क्वेश्चन येतो, डायरेक्ट खालील विधाने विचारात घ्या म्हणजे विधान वाचायला वेळ घालवायचा नाही, तर त्या नेमकं प्रश्नामध्ये काय विचारलंय हे शोधणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला खालचा स्टेटमेंट बघा, म्हणजे हा पहिला स्टेटमेंट वाचून झाला की लगेच खालचा स्टेटमेंट वाचायचा आहे, नेमकं प्रश्नामध्ये काय अपेक्षित आहे ते जाणून घ्यायचं आहे, वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे, मग त्यानंतर विधान वाचायला सुरू करायचं आहे. ठीक आहे, आपल्याला बरोबर विधान शोधायचं आहे ना, कारण आपला वेळ वाचणं गरजेचं आहे परीक्षेमध्ये. टोटो आदिवासी जमाती पश्चिम बंगालच्या अलीपूरद्वार जिल्ह्यातील टोटोपारा गावामध्ये राहतात. ठीक आहे, पहिला विधान बरोबर आहे का मित्रांनो? टोटोपारा आत्ताच आपण बघितला होता, हा फक्त त्या डिटेल इन्फॉर्मेशनमध्ये मी जिल्ह्याचं नाव मेन्शन केला नव्हता. तर अलीपूरद्वार नावाचा जिल्ह्यामधील टोटोपारा या गावामध्ये राहतात, पहिला विधान बरोबर आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, टोटो जमाती हुंडा पद्धतीचे समर्थन करतात. हा जो दुसरा विधान आहे मित्रांनो तो कन्फ्युजन करणार आहे. आपण आत्ताच बघितलं ते हुंडा प्रतीचं समर्थन करत नाही तर विरोध करतात, ते अमान्य करतात. ठीक आहे, हा दुसरा विधान काय झाला मित्रांनो, चुकीचा ठरला. म्हणजेच या प्रश्नाचं काय उत्तर होईल, जर एलिमिनेशन मेथडचा जर यूज केला, दुसरा स्टेटमेंट जर लक्षात आला तर पर्याय क्रमांक 2 कट होतो, पर्याय क्रमांक 3 देखील कट होतो. ठीक आहे, आणि पर्याय क्रमांक 1 तर बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. I hope तुम्हाला कंप्लीट इन्फॉर्मेशन लक्षात आला असेल, क्वेश्चनची क्वालिटी पण आवडली असेल. जाणून घेऊया भारतातील जे आदिवासी समुदाय आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये एकवटलेले, ठीक आहे, राज्यानुसार जोडे लावाशी संबंधित किंवा डायरेक्ट एखाद्या भारतातील आदिवासी समुदायाचं जमातीचं नाव देतात परीक्षेमध्ये आणि कोणत्या राज्यामध्ये आढळतात किंवा पाहायला मिळतात असा क्वेश्चन विचारू शकतात. म्हणजे जे स्क्रीनवरती तुम्ही बाजूला इन्फॉर्मेशन बघत आहात, ठीक आहे, तो इन्फॉर्मेशनवरती परीक्षेमध्ये प्रश्न एक म्हणजे डायरेक्ट आदिवासी समुदायाचं नाव, राज्य विचारतील, अशा स्वरूपाचं क्वेश्चन येऊ शकतो, स्टेटमेंट वाईज क्वेश्चन येऊ शकतो किंवा जोडे लावाशी संबंधित क्वेश्चन येऊ शकतो. तर बघा, प्रामुख्याने महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झाला, वारली, कातकरी, गोंड, भिल्ल असे काही अनेक आदिवासी समुदाय महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतात. गुजरातमध्ये भिल्ल, झारखंडमध्ये संताल, हो, मुंडा, गोंड, कोरबा हे आदिवासी समुदाय पाहायला मिळतात. उत्तराखंड राज्यामध्ये भुतिया, बुकसा, थारू नावाचे आदिवासी जमात बघायला मिळतात. केरळ राज्यामध्ये मोपला, कोरागा, कामारा, उर्ली नावाचे आदिवासी समुदाय बघायला मिळतात. आसाम राज्यामध्ये खासी, बोडो, छुतिया असे आदिवासी जमात आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, जयंतिया पण या नावाने ते ओळखतात. सिक्कीम लेपचा आणि भुतिया, मेघालयमध्ये खासी आणि जयंतिया, नागालँडमध्ये गारो, खासी, कुक्की, मिकीर असे आदिवासी समुदाय आपल्याला बघायला मिळतात. त्रिपुरा राज्यामध्ये लुसाई, चकमा, तमिळनाडू राज्यामध्ये तोडा, छत्तीसगड राज्यामध्ये कोल, बैगा, मुरिया, मिनास. ठीक आहे, आंध्र प्रदेश राज्यामध्ये कोलाम, चेचू, परधान, अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये अबोर, आपातानी, मिश्मी, हिमाचल प्रदेशमध्ये गड्डी, बोध, खंपा असे वेगवेगळे आदिवासी समुदाय, त्यांची नावं लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो. आणि सगळ्यांसाठी होमवर्क आहे. होमवर्क काय आहे? तुम्ही सगळ्यांनी लेक्चर झाल्यानंतर ज्या प्रकारे आपण एका बाजूला राज्यांचं नावं दिलेत, दुसऱ्या बाजूला आदिवासी जमातीचं नावं दिले, हे जसं भारतातील आदिवासी समुदायांचं नावं इन्फॉर्मेशन आपण डिस्कस केला, तुमच्यासाठी होमवर्क आहे. सेम त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील जिल्हावाईज आदिवासी समुदायांचा अभ्यास करायचा आहे तुम्ही, कारण तुम्ही आम्ही जी एक्झाम देतोय तर प्रामुख्याने आपण महाराष्ट्र राज्यामध्ये देतोय आणि महाराष्ट्र राज्याअंतर्गत येणारी इन्फॉर्मेशन आपल्याला माहीत असणं तितकंच गरजेचं आहे. क्लिअर आहे, लक्षात येते सगळ्यांना? तर तुमच्यासाठी होमवर्क आहे, महाराष्ट्रातील आदिवासी समुदायाचं जिल्हावाईज अभ्यास करा. ठीक आहे, त्यांची नावं शोधा, चार्ट बनवा. मी उद्या सेशनमध्ये तुम्हाला तुमच्याकडनं होमवर्क झाला का नाही हे बघून घेईन आणि तुम्हाला हे अशा पद्धतीने चार्ट उद्या सेशनमध्ये दाखवून देईन आपल्या महाराष्ट्राच्या राज्याशी संबंधित. चला, दुसरा क्वेश्चन म्हणजे दुसऱ्या न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन आपण बघूया, त्यानंतर डिटेल न्यूज. महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी 2024 क्रीडाविषयक घडामोडी अंतर्गत सध्याला चर्चेमध्ये आहे. तर महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी 2024चे यजमान शहर कोणते आहे हे आपल्याला शोधायचं आहे, किंवा कोणत्या शहरामध्ये महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024चं आयोजन केलं जात आहे. पर्याय क्रमांक 1 राजस्थानमधील जयपूर या ठिकाणी, पर्याय क्रमांक दुसरा उत्तर प्रदेशमधील लखनौ या ठिकाणी, पर्याय क्रमांक तिसरा बिहारमधील राजगीर या ठिकाणी, पर्याय क्रमांक चौथा मध्य प्रदेशमधील इंदोर या ठिकाणी. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा बिहारमधील राजगीर या ठिकाणी नुकताच महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024 आयोजन करण्यात आलं आहे. ठीक आहे, तर बघा 11 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर या कालावधीमध्ये बिहारमधील राजगीर हॉकी स्टेडियममध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे मित्रांनो, म्हणजे त्याचं नुकताच उद्घाटन करण्यात आले. ठीक आहे, बिहारचे मुख्यमंत्रीचे नाव कमेंट करून सांगा प्रत्येकाने. तर बघा बिहारमधील ही पहिलीच आंतरराष्ट्रीय हॉकी स्पर्धा ठरणार आहे. ठीक आहे, भारताचे म्हणजे भारतीय महिला हॉकी संघाचे कर्णधार कोण आहे, त्यांचं नाव पण आपणासाठी इम्पॉर्टंट आहे, त्यांचं नाव आहे सलीमा टेटे. ठीक आहे, सलीमा टेटे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ देखील या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलेले आहे. म्हणजे या स्पर्धेमध्ये सध्याला ही स्पर्धा सुरू आहे, परत एकदा ही स्पर्धा फायनल झाल्यानंतर कोण स्पर्धेचे विजेते आहेत मग डिटेल मुद्दे आपण नंतर कव्हर करणार आहे, पण आता चर्चेत असल्यामुळं ह्या स्पर्धेमध्ये एकूण 6 संघ सहभाग झालेले आहेत. त्यापैकी भारत, चीन, जपान, कोरिया, मलेशिया आणि थायलंड असे 6 देश या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले आहेत. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यामध्ये बिहारचा अलीकडे भूमिका मित्रांनो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. ठीक आहे, कोमल मॅडम अगदी परफेक्ट आन्सर. नितीश कुमार सध्याचे मुख्यमंत्री आहेत बिहार राज्याचे. चला पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन मित्रांनो, मी तुम्हाला पाठीमागे वारंवार सांगितलं होतं मित्रांनो, काय एखादं इन्फॉर्मेशन चालू घडामोडीचं पार्ट म्हणून एखाद्या दिवशी जर माझ्याकडनं सांगणं मिस झालं असेल, राहून गेलं असेल तर अजिबात काळजी करू नका. मिस झालेले न्यूज आपण नेक्स्ट सेशनमध्ये पुढं कव्हर करू, जेणेकरून तुमचा त्या चालू महिन्यातील म्हणजे समजा एखादी न्यूज आज डिस्कस करायचा राहून गेला, तो न्यूज ह्या वीकमध्ये कधीतरी आपण डिस्कस करू. समजा ह्या वीकमध्ये पॉसिबल नाही झाला तर पुढच्या वीकमध्ये पण पॉसिबल नाही झाला म्हणजे राहूनच गेला तर कमीत कमी त्या मंथमध्ये तुम्हाला मंथ एंडपर्यंत तरी तो न्यूज मिस होणार नाही ह्याची मी खात्री बाळगेन, जेणेकरून तुमचा एकही इन्फॉर्मेशन, एकही न्यूज मिस होणार नाही. हे माझं कमिटमेंट आहे तुमच्यासाठी दिलेला. ठीक आहे, जसं की पंडित रामनारायण, ठीक आहे, आज मित्रांनो 13 नोव्हेंबर आहे, तर पंडित रामनारायण चर्चेत होते 8 नोव्हेंबर, 8-9 नोव्हेंबरला चर्चेमध्ये होते, त्यांचं निधन झाला होता. तो माझ्याकडनं पंडित रामनारायणचं न्यूज कव्हर करण्याचं राहून गेला होता. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? चलो, अगदी बरोबर कोमल मॅडम. नुकतेच निधन पावलेले पंडित रामनारायण कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? ॲज it is प्रश्न विचारत असतात मित्रांनो, जसं आपण बघतोय ना सेम अशाच पद्धतीने परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात. तर बघा, पर्याय क्रमांक 1 संगीत, पर्याय क्रमांक दुसरा पत्रकारिता, पर्याय क्रमांक तिसरा राजकारण, पर्याय क्रमांक चौथा खेळ. तर पंडित रामनारायण कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे ते संगीत क्षेत्राशी संबंधित आहेत. वयाच्या 96व्या वर्षी त्यांचं निधन झालं मित्रांनो. संगीत क्षेत्रातील प्रामुख्याने ते कोणत्या संगीताशी संबंधित आहेत? सारंगी या संगीताशी ते संबंधित आहेत. सारंगी क्षेत्रातील त्यांनी जो काय अतुलनीय योगदान दिलेलं आहे त्या योगदानाचं दखल घेऊन त्यांना पद्मविभूषण संगीत नाटक अकादमी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, ते पंडित या नावाने ओळखले जातात मित्रांनो, हे पण आपल्याला इन्फॉर्मेशन माहीत असणं गरजेचं आहे. यानंतर दिनविशेष या घटकाचा भाग म्हणून राष्ट्रीय शिक्षण दिन दरवर्षी कधी साजरा करतात? पर्याय क्रमांक 1 10 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक दुसरा 11 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक तिसरा 12 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक चौथा 13 नोव्हेंबर. दरवर्षी राष्ट्रीय शिक्षण दिन जो आहे तर तो 11 नोव्हेंबरला साजरा केला जातो मित्रांनो. ठीक आहे, तर बघा 11 नोव्हेंबरला का साजरा करतात? 11 नोव्हेंबरला साजरा करण्याचं कारण म्हणजे 11 नोव्हेंबर हा देशाचे पहिले शिक्षण मंत्री कोण आहेत? पहिले शिक्षण मंत्री त्यांचं नाव आहे मौलाना अबुल कलाम आझाद. मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिन, ठीक आहे, जो जयंती दिन आहे तर तो राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, तर बघा ते पहिले शिक्षण मंत्री म्हणून जो कार्यकाळ त्यांचा आहे तो पण माहीत असणं गरजेचं आहे आपल्याला. 15 ऑगस्ट 1947 पासून 2 फेब्रुवारी 1958 पर्यंत त्यांनी केंद्रीय पहिले शिक्षण मंत्री म्हणून काम केलेलं आहे भारताचे. ठीक आहे, तर बघा राष्ट्रीय शिक्षण दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? 11 नोव्हेंबरला. पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता किंवा कधीपासून राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो? तर तुम्ही लक्षात घ्या 2008 पासून, म्हणजे तत्कालीन मानव संसाधन विकास मंत्रालय, सध्याचा शिक्षण मंत्रालय यांनी काय केलेलं आहे, 2008 पासून डिक्लेअर केला आहे की 11 नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जाईल. 2024 या वर्षासाठीचा राष्ट्रीय शिक्षण दिनाचा थीम काय आहे ते पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा थीम लक्षात घ्या, शिक्षणाद्वारे उज्ज्वल भविष्याची निर्मिती हे थीम ठेवून चालू वर्षी राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जात आहे. ठीक आहे, building a brighter tomorrow through education हे थीम आहे कशाचा? राष्ट्रीय शिक्षण दिनाचा. क्लिअर आहे सगळ्यांना? चलो, मौलाना अबुल कलाम आझाद त्यांचं पूर्ण नाव मित्रांनो खूप मोठं आहे, जसं की यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत नाहीत, पण अशा महान व्यक्तींचं थोडंसं ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, नॉलेज पर्स्पेक्टिव्ह. तर बघा अबुल कलाम अबुल कलाम गुलाम मुहिउद्दीन अहमद बिन खैरुद्दीन अल हुसैनी आझाद हे त्यांचं पूर्ण नाव आहे मित्रांनो. 11 नोव्हेंबर 1888ला त्यांचा जन्म झालेला आहे आणि 22 फेब्रुवारी 1958ला त्यांचं निधन झालेलं आहे मित्रांनो. कोण होते ते? भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे एक प्रमुख नेते होते, लेखक होते, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून ते ओळखले जातात. I hope तुम्हाला कंप्लीट माहिती या ठिकाणी लक्षात आला असेल. चला यानंतर जाणून घेणारे मित्रांनो शासकीय योजना या घटकांतर्गत चर्चेत असणाऱ्या शासकीय योजनावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. सध्याला कायाकल्प नावाचा शासकीय योजना चर्चेत आहे. ठीक आहे, तर पहिला क्वेश्चन आहे त्या न्यूजवरती आधारित, त्या शासकीय योजनावरती आधारित, कायाकल्प योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलाय? ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, पर्याय क्रमांक दुसरा केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, पर्याय क्रमांक तिसरा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, पर्याय क्रमांक चौथा पर्यटन मंत्रालय. कायाकल्प योजना कुणी सुरू केलाय मित्रांनो? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने कायाकल्प योजना सुरू केलेला आहे. मित्रांनो वेगवेगळ्या परीक्षेमध्ये, मग ती परीक्षा राज्यसेवेची असू द्या, कंबाईन गट ब गट क ची असू द्या, UPSC असू द्या किंवा इतर सरळ सेवा परीक्षा असू द्या, शासकीय योजनावरती अलीकडे परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे. ठीक आहे, शासकीय योजना या घटकांतर्गत आणि शासकीय चर्चेत असणारे विविध शासकीय योजनावरती जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नाचं स्वरूप कसं असतो, ते शासकीय योजनेचं नाव काय आहे, ती शासकीय योजना कुणी सुरू केलेली आहे, ती शासकीय योजना कधी सुरू करण्यात आलेलं आहे, त्या शासकीय योजनेचं लाभार्थी कोण आहेत, ठीक आहे, ती शासकीय योजनेचं उद्देश किंवा हेतू काय आहे, ठीक आहे, अशा अनेक घटकावरती म्हणजे या विविध घटकावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. तुम्ही सेल्फ स्टडी करत असताना या विविध घटक डोळ्यासमोर ठेवून त्या प्रश्नाचं उत्तर शोधून अभ्यास करा, म्हणजे तुमचा अभ्यास परफेक्ट होऊन जाईल. म्हणजे त्या शासकीय योजनेचं नाव, ती शासकीय योजना कुणी सुरू केली, कधी सुरू केली, लाभार्थी कोण आहेत, हेतू किंवा उद्देश किंवा होणारा फायदा तोटा काय, हे आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात. कायाकल्प नावाची योजना चर्चेत आहे. कायाकल्प योजना का चर्चेत आहे सर्वात आधी, म्हणजे आपण का डिस्कस करतोय? खरं म्हणजे आत्ता सुरू नाही झालाय, 2015 मध्ये सुरू झालाय, म्हणजे साधारणतः 9 वर्षापूर्वी कायाकल्प नावाची योजना सुरू झालाय. मग आता चर्चेत असण्याचं कारण म्हणजे राजस्थान महाविद्यालयीन शिक्षण आयुक्तालयाने राजस्थान राज्यातील 20 सरकारी महाविद्यालयांना त्यांच्या दर्शनी भागामध्ये म्हणजे महाविद्यालयाच्या दर्शनी भागामध्ये प्रवेश हॉलमध्ये नारंगी रंगामध्ये रंगवण्याचा निर्देश कायाकल्प योजनेअंतर्गत दिलेला आहे, म्हणून कायाकल्प योजना चर्चेत आहे.
का चर्चेत आहे आपणासाठी इम्पॉर्टंट नाही आहे, कायाकल्प योजना काय आहे ते आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. तर बघा, स्वच्छ भारत अभियानाचा भाग म्हणून किंवा स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने 2015 मध्ये कायाकल्प योजना सुरू केलेली आहे. म्हणजे त्याचं नाव आपण डिस्कस केला, कुणी सुरू केला, कधी सुरू केला, ह्या तिन्ही प्रश्नाचं उत्तर ह्या एका स्टेटमेंटमधून आपल्याला मिळालेलं आहे. क्लिअर आहे? आणि हे स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहे. हे म्हणजे कायाकल्प योजनेअंतर्गत सार्वजनिक आरोग्य सुविधा केंद्रामध्ये म्हणजे पब्लिक हेल्थ फॅसिलिटीज सेंटरमध्ये स्वच्छता, संसर्ग नियंत्रण आणि इको फ्रेंडली पद्धतीवरती लक्ष केंद्रित करणारी योजना म्हणून ओळखली जाते. ठीक आहे. आणि ही जी योजना आहे प्रामुख्याने उत्कृष्ट स्वच्छता आणि स्वच्छतेसाठी जे पब्लिक हेल्थ फॅसिलिटी सेंटर असतात त्यांना बक्षीस देते, त्यांना प्रोत्साहनपर मूल्यांकन करते. कोणाच्या माध्यमातून? कायाकल्प योजनेच्या माध्यमातून. ठीक आहे. म्हणजे हे जे लाभार्थी आणि हेतू हे पण मुद्दे आपण काय केलं या ठिकाणी वन बाय वन कव्हर केला. I hope तुम्हाला हा कंप्लीट इन्फॉर्मेशन लक्षात आला असेल. कळाला का सगळ्यांना जो काही आपण या ठिकाणी डिस्कस करण्याचा प्रयत्न करत आहे शॉर्ट बट स्वीटमध्ये? ठीक आहे. तर अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये जे इम्पॉर्टंट न्यूज होते ते या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. जाता जाता अजून एक सहावा न्यूज मिस झाला मित्रांनो डिस्कस करायचा. मला वाटलं न्यूज संपले, पण अजून एक न्यूज इम्पॉर्टंट न्यूज मिस झालाय, लक्षात घ्या. अंतरिक्ष अभ्यास सध्याला चर्चेमध्ये, बाजूला तुम्ही इमेज बघत असाल बघा, डिफेन्स स्पेस एजन्सी, त्याच्या खाली अंतरिक्ष अभ्यास 2024 असं मेन्शन केलेलं आहे. सध्याला भारतामध्ये पहिल्यांदा 2024 या वर्षामध्ये म्हणजे पहिली आवृत्ती असं लक्षात घ्या, अंतरिक्ष अभ्यास चर्चेमध्ये, त्याला इंग्लिशमध्ये स्पेस एक्सरसाइज 2024 या नावाने ओळखलं जातं. ठीक आहे. काय आहे अंतरिक्ष अभ्यास, का लक्षात घेणं गरजेचं आहे? तर बघा, अंतराळ आधारित धोक्याचा सामना करण्यासाठी, देशाच्या अंतराळ मालमत्तेचं संरक्षण करण्यासाठी भारताचा पहिला लष्करी सराव, त्याचं नाव आहे अंतरिक्ष अभ्यास, सध्याला चर्चेमध्ये आहे. भारतामध्ये 11 ते 13 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये अंतरिक्ष अभ्यासाचं आयोजन करण्यात आलं आहे मित्रांनो. प्रामुख्याने कोणाकडून आयोजित करण्यात आलं आहे? तर बघा, डिफेन्स स्टाफ एजन्सी कडून ह्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. डिफेन्स स्टाफ एजन्सी जी आहे तर ते इंटिग्रेटेड डिफेन्स स्टाफ अंतर्गत कार्यरत असणारी संस्था म्हणून ओळखली जाते. ह्याचा उद्देश म्हणजे आताच आपण जसं डिस्कस केला, आंतर उपग्रहासारखे जे भारतीय अंतराळ मालमत्ता आहे त्या मालमत्तेला शत्रू राष्ट्राकडून संरक्षण करणं. ठीक आहे, शत्रू राष्ट्राकडून जेव्हा केव्हा धोक्यात आणला जातो त्यांचं संरक्षणासाठी भारतीय सैन्याने हाती घेतलेलं संरक्षणाचं अनुकरण करणं ह्या सरावाचा उद्देश आहे मित्रांनो. म्हणजे भारतीय अवकाश आधारित मालमत्तेचा जर नाश झाला तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय लष्करी क्षमतेचं चाचणी घेण्याचं महत्त्व ओळखून अंतरिक्ष अभ्यासाचं आयोजन करण्यात आलं आहे. समजलं सगळ्यांना? अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू जे इम्पॉर्टंट न्यूज आहे ते या ठिकाणी कव्हर केलं आहे. जाता जाता सगळ्यांनी लक्षात घ्या, तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली कंबाईन परीक्षेची तयारी करत असतील त्या विद्यार्थ्यासाठी सुवर्ण संधी आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये शिखर नावाचं बॅच Winsdom IASने घेऊन आलेलं आहे. फक्त 499 रुपये फी आहे मित्रांनो. तर तुमच्यापैकी ज्यांना कोणाला हे बॅच एनरोल करायचं आहे, काही डाऊट असेल, काही शंका असेल तर तुम्ही मला पर्सनली कॉल किंवा मेसेज करून विचारू शकता. 9325876074 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. या नंबरवरती कॉल करून तुमच्या अडचणी विचारू शकता. आजचा लेक्चर आवडला असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा. Winsdom IASवरील वेगवेगळ्या क्लासेसचं देखील नक्कीच बेनिफिट घेऊ शकता. ठीक आहे. आणि माझ्यासहित दररोज सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत Winsdom IASच्या यूट्यूब चॅनलवरती दररोज फ्री लेक्चर होत असतात. ठीक आहे, तर त्या फ्री लेक्चरचं देखील सगळ्यांनी बेनिफिट घेऊ शकता. ठीक आहे, आजचा लेक्चर आवडला असेल लेक्चरला सर्वांनी न विसरता लाईक करा. लेक्चर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. इतर मित्रमैत्रिणींना आवर्जून लेक्चर शेअर करायचं विनंती करतो. ठीक आहे, पहिल्यांदा लेक्चर बघत असाल, चॅनलला व्हिजिट केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, परत भेटणार आहे उद्या सकाळी न विसरता न चुकता 8 वाजता. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मन लावून अभ्यास करा. Have a great.